महिने गेले जवळपास याला. काय पण त्यावेळेस देखील एवढा टोकाचा विरोध झाला.
हेच सांगितलं की आम्ही त्या काळातही मुख्यमंत्र्यांनी जे उत्तर तिथं नागपूरच्या अधिवेशनात दिलं होतं ते सगळे खोटं होतं. आणि इतका उशीर का लागला? महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम हे सरकार करते आहे आणि त्याचाच परिणाम आहे. आणि आज त्यांचा एवढ्या उशिरा शहाणपण जे या सरकारला आलेलं आहे, तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात अनेक मंत्री आहेत, त्यांचाही विचार तातडीनं केला पाहिजे आणि त्यांचा राजीनामा केला पाहिजे.
फोटो व्हायरल होण्याची वाट पाहिली गेली का?
नाना, पण वाट पाहिली गेली का फोटो व्हायरल होण्याची सोशल मीडिया?
एवढं फोटो व्हायरल होण्याची इतकी वाट, इतका वेळ.
भाजपचं जे आहे आता थांबणार नाही महाराष्ट्र, तर या पद्धतीचा महाराष्ट्र भाजप उभा करताय का, हा एक प्रश्न आता या निमित्तानं निर्माण झालेला आहे. ज्या पद्धतीने त्याला क्रूरतेनं मारण्यात आलं, त्याच्यावर लघवी करण्यात आली, हे सगळे जे प्रकार झालेले आहेत हे भयानक आहे. आणि महाराष्ट्राला जी काळीमा लावण्याचं काम हे महायुतीचं जे सरकार करते आहे, यांना कधी महाराष्ट्राची जनता माफ करणार.
नाना, सुरेश धस म्हणतात आहेत की खंडणीची बैठक जी आहे ती Dhananjay Mundeंच्या बंगल्यावरती झालेली होती म्हणून. खंडणी आणि हत्या हे एकमेकांना लिंक आहेत.
सरकारला माहिती आहे, सरकारचे आमदार बोलतात आहेत, म्हणजे याचा अर्थ सरकारला सगळ्या घटना माहिती होत्या, मग सरकार का चूप होतं हाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय.
दुसरा नंबर दुसरा नंबर कोकाटेंचा असेल का?
हिंदी में जाना हिंदी में इस्तीफा दिया, इस्तीफा दिया हिंदी में जाना, हिंदी कोकाटेंच्या
काय? कारण की उद्या
सरकार को सरकार को इतने देर ये सब करने को लगा है, इसका मतलब है सरकार गुनहगार को पीछे अपना छुपाने का काम करती है.
याचिकेवर.
महाराष्ट्र में गुनहगारी बड़े पैमाने में बढ़ी है. जो मुख्यमंत्री ने नागपुर के अधिवेशन में जवाब दिया था वो सब झूठ दिया था. विधानसभा का भी दिशाभूल उनने की थी, महाराष्ट्र की जनता की दिशाभूल की थी, ये स्पष्ट हो चुका है.